रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर इथे आपण कवळ्या दुधापासून वड्या बनवलेल्या आहेत. तर वड्या बघा कलर किती छान आलेला आहे आणि खूप छान अशा मस्त वड्या झालेल्या आहेत. तर बघा किती छान अशा आपल्याला दुधाच्या वड्या तयार आहेत, कवळ्या दुधापासून बनवलेल्या आहेत. तर चला वेळ वाया न घालवता कवळ्या दुधाच्या वड्या कशा बनवायच्या ते आज आपण बघणार आहोत. थोडीशी तोटीफुटीसुद्धा टाकलेली आहे मी इथं. खूप छान अशा आणि मस्त अशा झालेल्या आहेत. तर चला वेळ वाया न घालवता कवळ्या दुधाच्या वड्या कशा बनवायच्या ते बघूया. कवळं दूध आपण इथे घेतलेले आहे. तर इथे मी 1 लिटर असं दूध घेतलेलं आहे, पण तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही गोड वड्या बनवू शकता. आणि काही आपल्याला पनीर बनवायचं आहे, तर पनीर बनवण्यासाठी मी इथं एक डबा घेतलेला आहे आणि गोड दुधासाठी गोड वड्या बनवण्यासाठी एक डबा घेतलेला आहे, असे 2 डबे घेतलेले आहे. तर दूध आपल्याला गाळून घ्यायचं आहे. त्याच्या आधी आपण साखर बारीक करून घेऊया. इथे मी 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि 3 वेलची मी फोडून घेतलेली आहे बारीक. मिक्सरला बारीक करून घेऊ, म्हणजे दुधामध्ये विरघळली जाईल, वितळली जाईल. इथे आपण साखर बारीक करून घेतली, डब्यात घालून घेऊया. दुधाच्या वड्या थोड्याशा गोड असल्या का चांगल्या लागतात खायला, म्हणून 1 वाटी इथं साखर घ्यायची आहे, बारीक करून घ्यायची आहे, नाही तर दुधामध्ये हलवून घ्यायची आहे. तर 5-1 मिनटं लागतात हलवायला, जास्त वेळ लागत नाही. तर इथे आपल्याला एवढ्या दुधाच्या वड्या बनवायच्या आहेत आणि इकडच्या डब्यामध्ये पनीर बनवूया. तर याच्यातसुद्धा आपल्याला दूध गाळून घ्यायचं आहे. जेवढं पनीर बनवायचं तेवढंच आपल्याला दूध घ्यायचं आहे. आता हे साखर आपण छान मिक्स करून घेऊया. छान मिक्स केल्यानंतरच आपल्याला कुकरला दोन्ही पण डबे शिजवून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये आपण पावडर करून घेतलेले साखरेचे, तरीसुद्धा थोडीफार साखर त्याच्यामध्ये राहतेच, तर अशी साखर थोडीशी राहते. तर छान हलवून घ्यायचे आपल्याला दूध, म्हणजे मग पूर्णपणे साखर वितळल्या जाईल, त्याच्यामध्ये विरघळून जाईल. आता ह्या गोड दुधामध्ये आपण थोडेसे तुटीफुटी घालून घेणार आहोत. ते असेल ते तुम्ही घालून घ्यायचे. ते मी थोडीशी तुटीफुटी घेतलेली ती घालून घेऊया. छान मिक्स करून घेऊया. आता ती खालीच राहणार आहे, ती काही वरती राहणार नाही दुधामध्ये म्हटल्यानंतर ती तुटीफुटी खाली जाणार. आता आपल्याला याच्यावाला पनीर बनवायचं आहे, तर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. मिठाने कसं छान चव येते. तर इथे मी थोडंसं 2 चिमूट असं मीठ घेतलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेऊया मीठ. दूध कवळं असल्यामुळं त्याच्यावाला कलर असा पिवळसर झालेला आहे. पिवळासर दुधाचा कलर असतो, पहिले दिसच्या दुधाचा असा कलर असतो, त्याच्यानंतर व्हाईट होत चालतं. तर ह्याच दुधाच्या फक्त वड्या पनीर तुम्ही बनवू शकता पहिले दिसच्या दुधाचं, नंतरून वड्या होत नाही. कवळं दूध जरी असलं तर त्याला असं पिवळं दूध पाहिजे असतं. आता आपण कुकरला दोन्ही पण डबे लावून घेऊया. आता इथं आपल्याला कुकरला दोन्ही डबे लावून घ्यायचे आहेत. त्याच्या आधी आपण हे दुधाचं साईडला करून घेऊया. हे दुधाचं मी पनीर बनवणार आहे परत. ते एवढा डबा झाल्यानंतर आमच्या घरामध्ये पनीरची भाजी आवडते. तर आता आपण हे दूध साईडला ठेवून देऊया.
आता इथे मी कुकर घेतलेला आहे, याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालून घेऊया. आणि हे जे गोड दूध आहे ते थोडंसं जास्त आहे आणि पनीरचं दूध थोडंसं कमी आहे, तर ते कमी दुधाचं आपण खाली घालून घेऊया. तर इथं आपण एक डबा ठेवून घेतला, दुसरा डबा आता ह्यो गोड दुधाचा वरती ठेवून घेऊया. कुकरचं झाकण बंद करून आपल्याला अर्धा तास कमी गॅसवर, आधी फुल गॅस करायचा 5 मिनटं, कमी गॅसवर 30 मिनटं आपल्याला कुकर शिजवून घ्यायचं आहे. तर आपण गॅसवर कुकर ठेवून देऊया. तर बघूया आता कुकर झाल्याच्या नंतर.
इथं आपल्याला कुकर झालेला आहे, शेगडी बंद करूया, बघूया थंड झाल्याच्या नंतर.
आता इथं आपल्याला कुकर थंड झालेला आहे, आपण झाकण काढून बघूया. तर बघा किती छान असं मस्तपैकी आपल्याला वड्या तयार झालेल्या आहेत. ह्या डब्यात थोडंसं घामाचं पाणी गेलेलं आहे, पण काही हरकत नाही आहे. तर बघा दोन्ही पण डबे छान असे झालेले आहेत. आता हे आहे पनीर आणि हे आहे खाण्यासाठी गोड दूध बनवलेलं आहे, वड्या बनवलेले आहे. पनीर पण इथे छान झालेलं आहे. साईडने आपल्याला कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, म्हणजे व्यवस्थित निघल्या जातं. मी दरवेळेस गाई जाणल्यानंतर बनवत असते. आपल्याला ज्या पद्धतीने वड्या बनवायच्या, भाजी बनवायची, अशा पद्धतीनेच आपल्याला कट करून घ्यायचं असतं इथे. तर मी अशा पद्धतीने कट करून डायरेक्ट काढून घेत असते. तर एक मी काढून दाखवते आता. तर बघा अशा पद्धतीने पनीर निघल्या जातं, खूप छान होतं, आतूनसुद्धा खूप मस्त होतं. आता याचे छोटे छोटे तुकडे करून याच्यावाले आपण भाजी तयार करू शकतो आणि हे खाण्यासाठी तयार आहे. तर हे सुद्धा खूप छान होतं. हे सुद्धा आपण तसंच कट करून याचे मोठे मोठे कट केले तरी चालतात. तर असे चौकांमध्ये कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. याच्यात आपल्याला सोडा वगैरे काही घालायची गरज नसते बरं का. तर बघा किती छान असं मस्तपैकी आपल्याला गोडमध्ये दुधाच्या वड्या तयार आहे. तर बघा किती छान असे मस्त झालेले आहेत. आता हे आपण पनीरसाठी बनवलं आणि हे खाण्यासाठी बनवलेलं आहे. तर किती छान असे मस्त इथं आपल्याला दुधाच्या वड्या तयार आहेत, बघू शकता तुम्ही, एकच नंबर. तर बघा किती छान असे मस्त आपल्याला दुधाच्या वड्या तयार आहेत. चेरी टाकलेली आहे आणि किती कलर मस्त आलेला आहे, खायला एकच नंबर लागतात. असे जर बघितले मुलांनी तर खूप आवडतं मुलांना अशा कलरमध्ये. तर अशा नक्की करून बघा. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.